MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
क्रुझर पलटी, दोन ठार, चौदा जण जखमी. शिर्डी येथे साईबाबाच्या दर्शनासाठी भाविकांना घेऊन जाणाऱ्या क्रुझरचा टायर फुटल्याने सदर वाहन पलटी झाले. या अपघातात दोन जण ठार झाले असून चौदा प्रवासी जखमी झाले. ही घटना समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉर चॅनल नंबर तीनशे चौवेचाळीस पॉईंट सात वर घडली. विद्याबाई साबळे वयवर्ष चाळीस, मोतीराम बोरकर वयवर्ष साठ, राहणार आसेगाव देवी, तालुका बाभुळगाव मृतकांची नावे आहे. तर कमला भास्कर जाधव, छाया चव्हाण, सुशीला गाणार, ज्योती राऊत, मीरा राऊत, सिंधू राऊत, मीराबाई गोटफोडे, हिमांशू खोडे वयवर्ष दहा, बेबीताई गेलोत, संतोष साखरकर चालक, प्रतिभा वाघाडे, भावना राऊत, त्यांची लहान मुलगी रमेश राऊत अशी जखमींची नावे आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील आसेगाव देवी येथील नागरिक शिर्डीला साईबाबाच्या दर्शनासाठी एम एच पंचवीस आर पस्तीस एकोणऐंशी क्रमांकाच्या क्रुझर या वाहनाने जात होते. क्रुझर गाडीचे समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉर चॅनल नंबर तीनशे चौवेचाळीस पॉईंट सात वर अचानक टायर फुटला, त्यामुळे क्रुझर वाहन पलटी झाले. या अपघातात गाडीतील दोन प्रवाशांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला, तर चौदा प्रवासी जखमी झाले. क्रुझरमधील विद्याबाई साबळे, मोतीराम बोरकर यांचा घटनास्थळावर मृत्यू झाला आहे, तर चौदा प्रवासी जखमी झाले आहे. जखमी प्रवाशांना समृद्धी महामार्गाच्या रुग्णवाहिकेद्वारे जालना येथे पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच आसेगाव देवी गावावर शोककळा पसरली आहे.